मित्रांनो नमस्कार. 9 जानेवारी संध्याकाळचे 6 वाजत आहेत. आता लगेच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान राज्यातील वातावरणामध्ये खूप मोठा बदल आपल्याला बघायला मिळणार आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा अलर्ट असणार आहे, तर काही जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी कोसळण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, छोटीशी अपडेट आहे, सविस्तररित्या या व्हिडिओमध्ये आपण जाणूनच घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही इथे रडारवरती बघू शकत असाल, राज्यातील संपूर्ण प्रदेशामध्ये वातावरणात बदल आपल्याला बघायला मिळत आहे. बऱ्याचशा भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण, तर पश्चिम महाराष्ट्र आणि सोबतच कोकण किनारपट्टीच्या उत्तरेकडच्या भागाच्या दरम्यान खूप मुसळधार स्वरूपाच्या पावसाचे वातावरण सुद्धा तयार होताना तुम्हाला बघायला मिळत असेल. तर सर्वात आधी जर बघितलं तर मध्य महाराष्ट्राचा जो उत्तरेकडचा भाग आहे म्हणजेच नंदुरबार दरम्यान या ठिकाणी धाडगाव आहे, शिरपूर आहे, सेंधवा, साक्री, नवापूर, वायरा आणि अव्हा या प्रदेशामध्ये आपल्याला रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान खास करून मध्यरात्रीनंतर या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस ठिकठिकाणी आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात बघायला मिळणार आहे. त्यानंतर दक्षिणेकडे धुळे आहे, मालेगाव, त्यानंतर या ठिकाणी मनमाड आहे, कन्नड आहे, त्यानंतर पाचोरा, जळगाव या प्रदेशामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकतो. बऱ्याचशा भागामध्ये या ठिकाणी वातावरणात आतापासूनच म्हणजेच संध्याकाळपासूनच बदल व्हायला सुरुवात झालेली आहे आणि मध्यरात्रीच्या दरम्यान या भागात हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळणार आहेत. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरचा जेवढा पण आसपासचा परिसर असणार आहे म्हणजेच वैजापूर आहे, त्यानंतर श्रीरामपूर आहे, पैठण आहे, जालना आहे, त्यानंतर सिल्लोड, कन्नड या प्रदेशामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. विखुरलेल्या स्वरूपात ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाच्या सरीसुद्धा आपल्याला बघायला मिळू शकतात. त्यानंतर अहमदनगर आहे, दक्षिणेकडे दौंड आहे, करमाळा, जामखेड, इंदापूर आणि बारामती या भागात सुद्धा हलक्या पावसाचे वातावरण रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान निर्माण होण्याची शक्यता या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. त्यानंतर मध्य महाराष्ट्राचा आणि मराठवाड्याचा जेवढा पण दक्षिणेकडचा परिसर असणार आहे म्हणजेच या ठिकाणी बीड आहे, त्यानंतर माजलगाव आहे, सैलू आहे, त्यानंतर परळी, अहमदपूर, उदगीर, लातूर, बसव कल्याणचा उत्तरेकडचा परिसर, तुळजापूर, सोलापूर, पंढरपूर, बार्शी, पेठ, धाराशिव, कैज हा जेवढा पण मध्य महाराष्ट्राचा आणि मराठवाड्याचा दक्षिणेकडचा भाग आहे या पट्ट्यामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळणार आहे. बऱ्याचशा भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात बघायला मिळणार आहे. त्यानंतर कोकण किनारपट्टीच्या भागात जर बघितलं तर या ठिकाणी नाशिकचा जेवढा पण आसपासचा परिसर आहे, नाशिक, सिल्वासा, डहाणू, पालघर, वाडा, इगतपुरी या प्रदेशादरम्यान विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पहाटेच्या दरम्यान म्हणजेच मध्यरात्रीनंतर पहाटेच्या दरम्यान 3 ते 6च्या दरम्यान या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा, हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. परंतु पावसाचा जोर हा पहाटेच्या दरम्यान वाढण्याची दाट शक्यता आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. त्यानंतर दक्षिणेकडे कल्याण व डोंबिवली आहे. त्यानंतर मुंबईचा आसपासचा परिसर खोपोली आहे, खेड आहे. त्यानंतर पुणे, गोरेगाव, त्यानंतर दक्षिणेकडे चिपळूण, खेड, जुन्नर या भागात सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात मध्यरात्रीच्या दरम्यान हलक्या पावसाचे वातावरण तयार होण्याची शक्यता आपल्याला दिसून येत आहे. त्यानंतर दक्षिणेकडे चिपळूण, सातारा, कराड, त्यानंतर रत्नागिरी, कोल्हापूर, राजापूर, कोडोली या प्रदेशामध्ये रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान विविध भागामध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, तर काही प्रदेशामध्ये खास करून रत्नागिरी, कराड, कोडोली, त्यानंतर सांगली, निपाणी, राजापूर, कोल्हापूर या प्रदेशादरम्यान मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाचा अलर्ट या ठिकाणी देण्यात आलेला आहे. या भागामध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकतो. यामधले जर सविस्तररित्या गावं जर बघितले तर यामध्ये साखरपा आहे, त्यानंतर राजापूर आहे, रायपाटण आहे, लांजा आहे, बेळकर आहे, त्यानंतर देवरुख, साखरपा, मलकापूर, कोकरूड, पोर्ला, त्यानंतर गगनबावडा, त्यानंतर राधानगरी, त्यानंतर सांगरुल, सोबतच रायपाटण, त्यानंतर खरेपाटण, राजापूर, फोंडा हा जेवढा पण परिसर असणार आहे या दरम्यान जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा इशारा हवामान खात्याकडून या प्रदेशामध्ये रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान देण्यात आलेला आहे. त्यानंतर दक्षिणेकडे जर बघितलं तर या ठिकाणी मालवण आहे, त्यानंतर सावंतवाडी, गोवा आणि पणजी दरम्यानचा संपूर्ण परिसर, बेलगाव, निपाणी, गोकाक, रायबाग या प्रदेशामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला दिसून येत आहे. त्यानंतर विदर्भात जर बघितलं तर बऱ्याचशा भागामध्ये ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळेल. बऱ्याचशा भागामध्ये हलक्या पावसाचे वातावरण सुद्धा तयार होण्याची शक्यता आपल्याला दिसून येत आहे. खास करून नांदेड वागला आहे, त्यानंतर वाशिम, अकोला, शेगाव, त्यानंतर अमरावती, अचलपूर या प्रदेशामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळेल. बऱ्याचशा भागामध्ये हलक्या पावसाचे वातावरण सुद्धा आपल्याला बघायला मिळू शकते. त्यानंतर नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, कापसी जेवढा पण विदर्भाचा पूर्वेकडचा परिसर आहे या प्रदेशामध्ये या ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे, परंतु पावसाची शक्यता फारच कमी असणार आहे. अगदी एक दोन ठिकाणी या आपल्याला हलक्या पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळू शकतात. तर हा होता दिनांक 9 जानेवारी दरम्यानचा संपूर्ण राज्यातला रात्री आणि मध्यरात्री दरम्यान पहाटेपर्यंतचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.